रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
विवादित अतिक्रमण कायमचे बंद करा, पुलाची शिरोली येथील हिंदुत्ववादी संघटनांकडून निवेदनाद्वारे मागणी. पुलाची शिरोली ग्रामपंचायत व तंटामुक्त समितीने पंधरा फेब्रुवारी रोजी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बांधकामास अडसर ठरत असलेले अतिक्रमण काढण्यात आले. यामध्ये व्यावसायिकांनी चहाची टपरी, पानटपरी, नाश्ता सेंटर असे विविध व्यवसाय येथे थाटले होते. यामुळे ग्राहकांची वाहने रस्त्यावरती पार्किंग केल्यामुळे वाहतुकीच्या कोंडीने वादावादी होऊन हाणामारीही घडली आहे. याची दखल घेत ग्रामपंचायतने प्राथमिक आरोग्य केंद्राच्या संरक्षक भिंतीलगत असणारे अतिक्रमण काढले आहे. या पार्श्वभूमीवर पुलाची शिरोली येथील हिंदुत्ववादी संघटनांकडून सार्वजनिक ठिकाणी शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरात विवादित अतिक्रमण कायमचे बंद करण्याबाबत निवेदन देण्यात आलं.
या निवेदनात म्हटले आहे की शिरोली गावात मोठी औद्योगिक वसाहत, शाळा, स्कूल, जिल्हा परिषद दवाखाना आहे. या परिसरात अनेक जणांनी अतिक्रमण करून बेकायदेशीर धंदे व तरुण मुलांना व्यसनाधीन करण्यासाठी गुटखा, मावा, तंबाखू, अंमली पदार्थ ठेवून तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम चालू केले. याच टपरीवर उभे राहून अनेक रोड रोमियो शाळकरी मुलींची छेडछाड करण्याचे प्रकार घडल्याचं समोर येतंय. सार्वजनिक ठिकाणी शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र भागातील टपरी, खोकी या परिसरामध्ये पुन्हा अतिक्रमण होऊ देऊ नये, अन्यथा पुढे काही अनुचित प्रकार घडला तर याला सर्वस्वी जबाबदार शिरोली ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाला धरलं जाईल, असा इशारा हिंदुत्ववादी संघटनेकडून दिला आहे. यावेळी सतीश पाटील, प्रशांत कागले, संदीप पोर्लेकर, अजय मेनिगिरी, शुभम पाटील, विक्रम पार्टे, ऋषिकेश सरनोबत, धनाजी लोहार, धैर्यशील माळी, कार्तिक पाटील, अभिषेक लाड, विजय सूर्यवंशी, संदीप पाटील, प्रवीण सातपुते, अक्षय मेनकरी, समर्थ खबाले आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.